रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ठाकरे बंधूंच्या भेटीचा महायुतीला फरक पडणार नाही, राज्यमंत्री पंकज भोयर. ठाकरे बंधू भेट यावर बोलताना राज्यमंत्री पंकज भोयर म्हणाले, याआधी अनेक वेळा भेटी झाल्या आहेत, मात्र त्यांचं सूत काही जुळत नाही. कितीही भेटीगाठी झाल्या तरी महायुतीला याचा फरक पडणार नाही. जनतेचा विश्वास महायुतीच्या सरकारवर आहे, असं वक्तव्य त्यांनी या भेटीवर केलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. जेव्हा अनंत तरे यांचं जर ऐकलं असतं तर माझी शिवसेना फुटली असती, असा पश्चाताप देखील त्यांनी काल व्यक्त केला आहे. काय सांगाल या संदर्भात?
माननीय उद्धवजींनी आता पश्चाताप करण्यापेक्षा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो मंत्र त्यांना दिलेला होता, जी शिकवण दिली होती, त्याची अंमलबजावणी जर का उद्धवजींनी केली असती तर आज उद्धवजींना किंवा ठाकरे कुटुंबियांना हे दिवस आले नसते. आदरणीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिली होती त्याची अंमलबजावणी त्यांनी करायला पाहिजे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये सर.